सातारा इथं पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी पत्रकार परिषद घेतली होती. त्यामध्ये मुनावळे प्रकल्पाला हरित लवादानं स्थगिती दिली, त्याबद्दल एका पत्रकारानं प्रश्न विचारताच पालकमंत्री अचानक भडकले. तुम्ही निगेटिव्ह प्रश्न विचारता, पालकमंत्र्यांना प्रश्न विचारताना तुमच्याकडे त्याचा पुरावा असला पाहिजे, असं त्यांनी पत्रकाराला सुनावलं. मात्र या प्रकल्पाबाबत हरित लवादानं काय निर्णय दिला याबाबत मात्र त्यांनी खुलासा केला नाही. उलट पत्रकारांनी निगेटिव्ह अप्रोच सोडला पाहिजे किंवा आम्ही तरी सिलेक्टिव्ह मीडियाला बोललं पाहिजे असं सांगितलंय. मुनावळे हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी हरित लवादाकडे तक्रार दाखल केली आहे. त्यावर रीतसर परवानगी घेऊनच प्रकल्प करावा अशी हरित लवादानं टिप्पणी केली आहे. या संदर्भात विचारलेल्या प्रश्नामुळे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांचा पारा चढल्याचं दिसलंय. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
हा,
पत्रकार कुठल्याही पत्रकाराला विरोध करत नाही. तुमचेच कार्यकर्ते विरोध करतात आणि आम्ही आम- पत्रकारांना कसा तुम्ही वगैरे आक्षेप आहे.
तुम्ही आता प्रश्न असे निगेटिव्ह विचारताय.
काय शक्यच नाही.
मला एक मिनिट, एक एक मिनिट, एक एकच मिनिट, एक मिनिट.
चांगली बातमी लिहिलेली आज नाही, कुठल्याही प्रकारची विरोधात बातमी लिहिलेली नाही.
तुम्ही मला हरित लवादाचा स्टे दाखवा, दाखवा ना, आत्ता दाखवा.
आणि दाखवतो ना, प्रेस झाली की आपण आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन येत नाही ना.
अहो, मोबाईलमध्ये असतो ना सेव्ह केलेला.
तुम्हाला काय असेल ते अगोदर दाखवलं जाते ना आमच्याकडे.
जेव्हा पालकमंत्री, अहो जेव्हा पालकमंत्र्या
ती बातमी बातमी
त्याची बातमी केली जाते साहेब.
जेव्हा पालकमंत्र्याला तुम्ही प्रश्न विचारता, तुमच्या हातात तुम्ही म्हणणार ना स्थगिती दिली, हा कागद स्थगितीचा दाखवा ना.
हो, बरोबर. आम्हाला त्यांनी पत्र दिलेलं आहे त्यांनी त्या म्हणजे कोणी याचिका दाखल केली त्याला.
ऐका साहेब, लोकांचं मन सत्तर कोटी जर पाटणला खर्च करत असतील तर जिल्ह्याला इतर ठिकाणी किती केलं माहिती द्या.
पाटण जिल्ह्यातच आहे ना,
आहे का जिल्ह्यात कुठे सत्तर इतर ठिकाणी महाबळेश्वर आहे, असेल, कराड असेल.
जिल्ह्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा जिल्ह्यातल्या इतर ठिकाणी सुद्धा करू.
साहेब, पर्यटन
पहिला टप्पा पाटणचा झाला की दुसऱ्या टप्प्यात इतर भागाचा सुद्धा विचार करू.
साहेब, पर्यटन वाढीसाठी आपण प्रयत्न करताय पाटण तालुक्यात.
निगेटिव्ह अप्रोच मीडियाने सोडला पाहिजे, चुकीचं आहे.
नाही, पॉझिटिव्ह प्रश्न आहे.
म्हणजे मग सिलेक्टिव्ह मीडियाशीच बोलावं लागेल,
साहेब, पर्यटन वाढीसाठी आपण प्रयत्न करत आहात.
खरंच आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.